राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील आषाढी एकादशी मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरी करण्यात आली.
जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर राधिका चिलका, पालक शिक्षक संघाच्या सचिव शोभा कुलकर्णी, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते पालखी व विठ्ठल रुक्मिणी यांचे पूजन झाले. विठ्ठलाची आरती करून सदर आषाढी एकादशीची सुरुवात करण्यात आली. यानंतर रामलाल चौक ते सुपरमार्केट या परिसरात शाळेतील बालवारकरी, टाळकरी आणि डोईवर तुळशी वृंदावन घेत हरिनामाचा गजर करत संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई अशा संतांच्या वेशभूषा परिधान करत अश्वासह पालखीसह नेत्रदीपक अशी दिंडी काढून शाळेत आल्यावर ज्ञानोबा माऊली तुकाराम यांच्या गजरात नेत्रदीपकाचा रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळ्यामध्ये माऊलीचा अश्व धावला. नंतर इयत्ता 5वी ते 7वीतील विद्यार्थ्यांनी गजर माऊलीचा या गाण्यावर बहारदार नृत्य सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, आमदार देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर आषाढी एकादशी यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.